नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची अ, खुशखबर म्हणावी लागेल. कारण अ, आता नोव्हेंबरचा हप्ता येऊन गेलेला आहे पाठीमागं, त्यानंतर डिसेंबरचाही येऊन गेलेला आहे आणि आता एक आस लागलेली आहे असं म्हणावं लागेल अ, लाडक्या बहिणींसाठी. मग तो आता आहे जानेवारीचा हप्ता. कारण लाडक्या बहिणींना असं होते की आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो मकर संक्रांतीच्या अगोदरच काय होणार आहे, मिळणार आहे. पण अ, तो काही कारणास्तव काय झालेला आहे, अ, थोडासा स्थगित होऊन परत तो हप्ता काय होणार आहे आता लगेचच अ, लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यावर काय होणार आहे, जमा होणार आहे. कारण अ, एकत्रित पाठीमागं डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मिळेल अशी आशा होती, <clears throat> पण तो हप्ता त्यांना काय झालेला आहे, आलेला नाही, पडलेला नाही असं म्हणावं लागेल. आणि त्यानंतर आता काय केलेलं आहे, जानेवारीचा हप्ता जाहीर केलेला आहे आणि महा डी बी टी थ्रू काय होणार आहे, पात्र लाभार्थी जे आहेत ना, जे निकासामध्ये बसत आहेत, ज्यांना पाठीमागचे हप्ते आलेले आहेत अविरतपणे, आतापर्यंतचे हप्ते एकही हप्ता खंड न पडलेला आहे, रोखलेला नाही हप्ता, असे हप्ते जे लाडक्या बहिणींना आलेले आहेत ना, त्यांच्याच लाडक्या बहिणींना आता काय होणार आहे, जानेवारीचा जो हप्ता आहे ना पंधराशे रुपयाचा, तो हप्ता काय होणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि तो खात्यामध्ये कधी हप्ता जमा होणार आहे, तर तो हप्ता आता जमा होणार आहे सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये, म्हणजे येत्या चार दिवसाच्या आतमध्ये काय होणार आहे, पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे पंचवीस नाही तर चोवीस जा जानेवारीला काय होणार आहे, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा हप्ता वर्ग केला जाणार आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि मग ज्यांची के वाय सी वगैरे चुकली आहे, त्यांचे हप्ते बंद पडले आहे, अशा थोडे अशासाठी एक महत्त्वाची बाब म्हणजे आता अंगणवाडी सेविकेमार्फत तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे. ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत, ते निकसामध्ये बसत आहेत, त्यांचे हप्ते का बंद पडलेले आहेत, तर के वाय सी अभावी त्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत त्या लाडक्या बहिणींचे. मग त्यांची कॅ व्हेरिफिकेशन काय होणार आहे, आता लगेचच तात्काळ चालू झालेलं आहे, म्हणजे होईन. आणि नंतर ते अंगणवाडी सेविकेमार्फत काय होणार आहे, त्याचं व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि व्हेरिफिकेशन होऊन मग नंतर काय होणार आहे, त्यांचे हप्ते जर त्या पात्रता निकसामध्ये बसत असतील तर त्यांना हप्ते परत त्यांचे चालू राहणार आहेत. तर जर पात्रता निकसामध्ये बसत नसतील तर त्यांना परत पुढील हप्ते येणार नाही, तर येणारा हा जानेवारीचा हप्तासुद्धा त्यांना येणार नाही, कारण बाकीचे रोखले तसेच हा सुद्धा काय होणार आहे, स्टॉपच राहणार आहे. जोपर्यंत व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत त्यांना हप्ते वगैरे येणार नाहीत. आणि ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली आहे, खूप मोठ्या प्रमाणावर व्हेरिफिकेशनही चालू आहे. आणि सर्वांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर चालू महिलांचे सुद्धा हप्ते थोडंसं व्हेरिफिकेशन आणि ते जर काही शासनाच्या निर्देशनास आल्या जे नियम जे अटी लावलेले आहेत त्या नियमाच्या अटीच्या आतमध्ये आपण जर नाही बसलो तर आपले ही चालू हप्तेसुद्धा काय होऊ शकतात, बंद होऊ शकतात. आणि ज्यांचे बंद पडलेले आहेत ज्यांनी के वाय सीची प्रक्रिया केलेली आहे त्यांचे हप्ते काय होणार आहेत, चालूच राहणार आहेत. के वाय सी केलेले आहे पण हप्ते बंद पडलेले आहेत, अशांचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांचे हप्ते चालू राहणार आहेत. निकष पात्रतामध्ये बसले की हप्त्याची परत काय होणार आहे, पडण्यास सुरुवात होणार आहे. आणि महाडीबीटी थ्रू मग पहिल्यासारखेच हप्ते काय झाले जाणार आहेत, तर तुमच्या खात्यावर जे पात्र लाभार्थी महिला आहेत ना, लाडक्या बहिणी, त्यांच्या खात्यावर येणार आहे. तर त्यामुळं मग कोणत्याही लाडक्या बहिणींनी वगैरे काळजी करायची गरज नाही. हा हा जानेवारीचा हप्ता काय होणार आहे, लवकरच तुमच्या खात्यावर काय होणार आहे, जमा होणार आहे, पडणार आहे. जे पात्रता निकषमध्ये बसत आहे तर ज्यांना पाठीमागचा हप्ता आलेला आहे अशा सर्वच पात्र लाभार्थी महिलाच्या खात्यावर हे हा हप्ता जमा होणार आहे. कारण ज्यांचे हप्ते रोखले आहेत तर अशांना हप्ता हा येणार नाही आणि ज्यांचे हप्त्याविरत चालू आहे तर अशा सर्वच लाडक्या बहिणींना काय होणार आहे, हप्ते चालू राहणार आहेत, येणार आहेत. त्यामुळं मग ज्यांनी के वाय सीचा वगैरे का करता काही चूक झालेली आहे अशांसाठी एक अंगणवाडी सेविकेमार्फत व्हेरिफिकेशन होऊन मग नंतर त्यांच्या हप्त्याची अंमलबजावणी वगैरे वै त्या थोडासा त्याला का आता सुरुवातच होईल म्हणावं लागेल, थोडासा टाईम लागेल, पण त्यांनासुद्धा मग त्या पात्रता निकषमध्ये बसत असतील आणि मग त्यांचे हप्ते काय होणार आहेत, परत सुरू होणार आहे. तर तत्पूर्वी त्यांच्या हप्त्याला काय केलेलं आहे, होल्ड केलेले आहेत, स्टॉप केलेले आहेत. जोपर्यंत व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत हप्ते त्यांना मिळणार नाही. तर हे सर्व पात्र लाभार्थी महिलांनी लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.